उन्हाळ्यात कैरीचे सरबत वाढवते नात्यांची गोडी, मधुरा आणि त्यांच्या रेसिपीची बनतीये पक्की जोडी.
वा, क्या बात है.
ह्याच्यामध्ये अजून एक मी तुम्हाला टीप देईल की याच्यामध्ये कैरी खिसून टाकायची, ती टाकली तर ती दाताखाली पितानी जेव्हा दाताखाली येईल ते खूप छान लागेल ती.
अच्छा. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, आठवड्यातून एकदा आपण पारंपरिक पदार्थांचे गेस्ट एपिसोड सिरीज सुरू केली आहे. यामागचा हेतू आणि उद्देश हाच आहे की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असं एक तरी पदार्थ असतो, तो फक्त त्यांची आजीच बनवत होती किंवा मावशीच बनवते आणि त्या पदार्थाचे कोणाला माहीतच नाही. सो असंच मस्त चटपटीत पदार्थ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. तर असा छान चटपटीत पदार्थ आपल्याला दाखवण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत साधनाजी सातपुते. आज काय बनवतोय साधनाजी?
नमस्कार मधुराजी, आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्यासाठी कैरी पुदिना स्पेशल थंडगार सरबत.
वा, म्हणजे कैरीचं नाव घेतलंच की तोंडाला पाणी सुटतं. आणि खरंच खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही इथे वेळात वेळ काढून आला आणि या कैरीचा सीझन नसतानाही त्या कैरी अरेंज करून घेऊन आले आहेत.
खरंच आहे.
तर प्रत्येक भागाची सुरुवात आहे ना आपण उखाणा घेऊन करतो आणि त्यात त्या पदार्थाचं नाव आलं पाहिजे. सो आज काय उखाणा घेऊ शकतो?
मी आज तुमच्यासाठी आणि ह्या कैरीसाठी उखाणा घेणार आहे. उन्हाळ्यात कैरीचे सरबत वाढवते नात्यांची गोडी, मधुरा आणि त्यांच्या रेसिपीची बनतीये पक्की जोडी.
वा, क्या बात है. पण हे कैरीचं सरबत प्यायला मला काही धीर राहत नाही. सुरू करूया.
आपण लगेच सुरू करूया.
येस. सो इथे कच्ची कैरी आहे.
कैरी प्रथम स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, त्याच्यानंतर त्याचं पुढचं हे काढून घ्यायचं, देठ काढून साल काढून घेतोय आपण.
कैरीची देठ कट कर, हां साल काढून घेतोय आम्ही. आणि काय होतं ना, कैरी सीझनमध्ये नाही आहे, त्यामुळे त्याचं साल आहे ना थोडंसं असं पातळ सालीच्या कैरी आहेत अगदीच, त्यामुळे साल निघणं थोडं कठीण जातं. साल काढून घेतलेलं आहे. आता काय करूयात?
कैरी कट करूया आपण.
अच्छा, कैरी अजिबात वाया नाही गेली पाहिजे.
गेली पाहिजे,
बाठाचं पोर्शन सोडून बाकी जितकं शक्य असेल तितकं कट करून घ्यायचं.
सोडून बाकीची घ्यायची. हो,
आणि आत्ताच्या कैऱ्या आहेत ना जरा आंबट फार नसतात, खूप जवळपास खोबऱ्यासारखंच असतात. म्हणजे कैरीचे छान असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
चला आता पुढे काय करूयात?
पुढे आता आपण ही बारीक चिरलेली कैरी प्रथम टाकायची.
अच्छा,
थोडा पुदिना घालायचा.
हे सरबत करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो?
ठेवू शकतो आपण 8 दिवसासाठी, अगदी छान राहतं.
अच्छा, राहतं.
हो, अगदी छान.
हां.
गूळ घालायचा.
सो कैरी कितपत आंबट आहे तो अंदाजाप्रमाणे गूळ घालू शकतो.
कैरी त्याच्यानुसार थोडासा चाट मसाला घालायचा, थोडी चवीपुरती हिरवी मिरची, थोडंसं मीठ,
आणि आत्ता पाणी न घालता हे मिक्सरला फिरवून घेऊया.
थोडं पाणी घालून
आता थोडं थोडं पाणी घालून छान असं
ग्राइंड करून
एकजीव होईपर्यंत करायचं, म्हणजे गुळाच्या गाठी आहेत त्या सगळ्या फुटल्या गेल्या पाहिजे. झालंय?
झाले.
येस. नाही गाळलं तरी चालू शकतं.
चालू शकतं.
वा, एवढा मस्त याचा,
वास सुटलाय छान.
हो वा.
आणि हे सुद्धा वाया जाणार नाही आहे. आपण आमटी वगैरे केली त्याच्यात वापरू शकतो हे.
तर त्यात घालू शकतो. अगदी मी तोच विचार करते, किंवा थोडा वेळ परतलं जरी ना तरी त्याची चटणी जबरदस्त लागेल.
हां, हो हो, नाही नाही, तरी पण छान लागेल. थोडी हिरवी मिरची ॲड करायची त्यात, गूळ घातला तर मस्त चटणी पण खूप सुंदर लागेल.
लाल तिखट, गूळ, हिरवी मिरची आणि ते परतून त्याची चटणी पण खूप सुंदर लागेल. वा, मस्त दिसते. आता काय करूयात?
आता आपण हे याच्यामध्ये बर्फाचे खडे घातलेत.
अच्छा.
आणि हे मिश्रण 1-2 डाव घ्यायचं
हां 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 हां.
आणि थोडं पाणी घालायचं.
ओ, पाणी पण घालायचं.
घालायचं थोडंसं मिरेपूड.
वा, काय सुंदर दिसतं आणि रंग पण काय सुरेख आलेला.
सुरेख आला. याच्यामध्ये अजून एक मी तुम्हाला टीप देईल की याच्यामध्ये कैरी खिसून टाकायची. ती टाकली तर ती दाताखाली पितानी जेव्हा दाताखाली येईल ते खूप छान लागेल ती.
अच्छा, आणि हे आपण बाटलीमध्ये स्टोअर 8 दिवस छान.
हो, बाटलीत भरून स्टोअर करून ठेवू शकतो, छान राहतं, अगदी छान राहतं.
वा.
केव्हाही आपण 8 दिवसामध्ये वापरलं ते पुन्हा असं सरबत केलं तरी चालेल, खूप छान राहते त्याची चव.
काय जबरदस्त. आणि आंबट, गोड, तिखट आणि रंग तर बघा, म्हणजे तेच तेच लिंबू सरबत, कोकम, हा प्यायचा कंटाळा आला तर हे सरबत, येस, जबरदस्त दिसतंय कैरी पुदिन्याचं सरबत.
गोड असं खूप छान कलर आलाय पुदिन्याचा, कैरी आणि पुदिना मस्त.
चला, सरबत तर भन्नाट दिसतंय. माझी उन्हाळ्याची सुरुवात तर जोरदार झालेली आहे. चटकदार असं कैरीचं सरबत आहे. साधनाजी, तुम्ही वेळात वेळ काढून इथे आल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. आणि एक छोटीशी भेटवस्तू तुमच्यासाठी.
धन्यवाद मधुराजी.
Yes, thank you so much. इतकी सुंदर, म्हणजे त्याचं खरंच म्हणजे हे बनवायला इतकं सोपं आहे, पण ते इतकं छान त्याचं असं चटपटीत सुवास दरवळला आहे की असं पटकन घेऊन संपवावंसं वाटतंय, पण फोटो काढायचा. <laughs> पुन्हा भेटूयात अशाच मस्त चटपटीत पदार्थासोबत. तोवर मस्त रहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
खुश रहा, मस्तच खात राहा.
<laughs>
<laughs>
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.